आईस पत्रलेखन स्पर्धेत श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी विविध पारितोषिकं पटकावत यश मिळवलं.
मराठी राजभाषा दिनानिमित्त आयोजित आईस पत्रलेखन स्पर्धेत सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील अनेक शाळांमधून 3589 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता चौथीतील शुभम पंडित यानं प्रथम पारितोषिक, इयत्ता दुसरीतील शिवम विजय रेवणकर यानं दुसरं पारितोषिक, तसंच इयत्ता तिसरीतील अंजली मंठाळकर हिनं तिसरं पारितोषिक मिळवलं. प्रत्येकानं आईबद्दल वाटत असलेल्या भावना या पत्रातून व्यक्त केल्या. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसं, भेटवस्तू आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. पारितोषिकांचं वितरण चंदूकाका सराफ यांच्याकडून विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. मराठी विभागातील सुनंदा कलशेट्टी यांना सन्मानचिन्ह देण्यात आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या प्रसंगी म्युझिक आर्ट डान्स अकॅडमीच्या आसावरी गांधी, काजल सिंगी, आर्टिस्ट विकास गोसावी, विशाल पाटील यांची उपस्थिती होती.